नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवडींच्या बाजारामध्ये. कालवडींच्या म्हणजे एच एफ जर्सी गाईंच्या कालवडीच्या बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजार कशा पद्धतीनं भरलाय बघून घ्यायचा आहे. <coughs> बाजारामध्ये त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या कालवडी येत असतात. आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. आपण बऱ्यापैकी संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट लाईव्ह करणार आहोत. तर कोणाला काय शंका असतील तर प्रश्न नक्कीच विचारू शकताय. पुढील बाजारामध्ये आपण त्याबद्दल करून व्हिडिओ तयार करूया. आणि <clears throat> मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हशींचा बाजार असेल, गाईचा बाजार, खिलार गाय असेल, एच एफ गाय असेल, बैल बाजार असेल, म्हशींचा बाजार, शेळी मेंढी बाजार आणि हा कालवडीचा बाजार, असे संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे घर बसल्या संपूर्ण आपल्याला माहिती मिळून जाईल. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. बाया किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे कालवड?
ही आहे सहा महिना.
सहा महिन्याचा आहे काय? बर, हे
ही आहे बारा महिन्याचं.
बरं, किती किंमत सांगताय जोडी? हा
जोडी जोडी तिन्ही वीस हजार सांगतोय.
हा तिन्ही वीस हजार सांगताय काय?
तिन्ही वीस.
बरं, काय मागणी झाली आहे नाही?
नाही, आता आलोय.
आता झालाय काय? बरं, किती अपेक्षा आहे, किती आलं देणार आहे?
वीस हजार तर द्या.
वीस आलं तर तिन्ही पण द्यायचं. जरा लय खराब आहे होई.
बरोबर, म्हणून तर वीस सांगतोय, नाहीतर एकाच वीस वीस सांगतोय.
हा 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 बरं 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 ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
सांग नंबर तुझा. शहाऐंशी आठ
शहाऐंशी अडुसष्ट पस्तीस त्र्याण्णव सत्तावन्न.
पस्तीस त्र्याण्णव सत्तावन्न.
धन्यवाद. बघून घ्या मित्रांनो. तर आपण त्या ठिकाणी तुमच्याकडे आहे मालक की काय व्याल झाले काय?
नाही नाही,
किती महिन्याचा आहे?
एक वर्षाचा आहे.
वर्ष. दात लावलाय?
हं?
दात लावलाय ना?
नाही लावला.
आदत मध्ये कशात मोडते?
आदत मध्ये. हा,
कशात येते काय ब्रीड?
गिरमध्ये मोडतंय.
गिरमध्ये मोडतंय का? हिच्या आईनं दूध किती दिलं तर काय सांगता येईल?
ह्याच्या आई देते पंधरा पंधरा लिटर.
पंधरा लिटर दूध देते काय? बरं, बघून घ्या मित्रांनो. गाभण नाही ना अजून?
नाही,
नाही नाही बाबा.
माझ्यावर आलतं काय?
माझ्यावर एकदा आलतं, एकदा आलं नाही.
एकदा आलतं, तुम्ही काय दावलेलं नाही. बर, काय होईल द्यायची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. मागणी काय झाली याला?
मागतो ती.
कितीपर्यंत मागितले?
पंचवीस पंचवीस सव्वीस पर्यंत मागते.
पंचवीस सव्वीस पर्यंत मागितले. चाळीस हजार सांगताय, कितीला व्यवहार होईल मग?
तिशेच्या आत आत त्याच्या आत.
तीसच्या आतमध्ये होईल. द्या कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा.
हा, एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणऐंशी अडुसष्ट बावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न हा आठशे. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघा, बया किती महिन्याचा येईल? किती महिन्याचा? किती? तर मालकाला महिन्याच माहीत नाही ते. ठीक आहे, तुमच्याकडलं आहे? किती महिन्याचा?
हं? सांगता येत नाही काय? बरं, शिंग जाळी नाही द्या भैया, नाही दे. शेतकरी व्यापारी? व्यापार आहे शेतकरी? हा शेतकरी आहे. किती किंमत सांगताय?
दहा.
दहा हजार. तर बघून घ्या, धडाला वगैरे खराब आहे जरा. दहा हजार किंमत सांगले मालका. किती आलं तर देणार आहे? किती आलं तर विकणार आहे?
सात पर्यंत.
सात हजाराला देणार आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी पंच्याण्णव झिरो नऊ.
हा हा धन्यवाद भैया. तर बघून घ्या, टॉप क्वालिटीचं इथे वासरू आहे, बघू आपण. मालक तुमच्याकडलं आहे नाही काय? दावण व्यापारी दिसते, व्यापारी आहे ना, व्यापाऱ्याकडला आहे. बघून घ्या कशी कालवड आहे ती बाजारात. हो मालक तुमच्याकडले आहे दावण? बरं, जरा माहिती द्या मला थोडक्यात.
काय माहिती बोला.
हा बा,
अरे देवा, आम्हाला गुंतून ठेवलं. बोला.
किती महिन्याचा आहे?
हे नऊ महिन्याचं आहे.
नऊ. हे म्हणजे सगळी आठ नऊ आठ नऊ महिने आहे ती.
आठ नऊ, हा आठ नऊ ना.
किती आहे ती कालवड सगळी?
एक दोन तीन चार पाच.
हां पाच आहे ती काय?
हां, त्याची पंचवीस हजार.
काय किंमत सांगता याची? पंचवीस हजार. कितीला सुटली? द्यायची किंमत सांगा.
ते अठराला.
अठरापर्यंत सुटल. हे
हे याचं सांगा दहा हजार.
दहा हजार सांगायला.
हां, हे सातपर्यंत.
कितीपर्यंत सुटल? सातपर्यंत सुटल.
हां,
पलीकडलं
हे बी नऊ हजारापर्यंत सुटते.
नऊ, म्हणजे नऊ दहा नऊ दहा हजारात चांगल्या पद्धतीने मिळून जाईल.
नऊ दहा. हो.
बरं, कालवड काय बोली देताय तुम्ही?
काय बोलील म्हणजे
म्हणजे आता काय त्याची खात्री काय देताय कालवडांची?
खात्रीशी काय म्हणजे जा टक्केवारी चांगली जाते. हां जाते, हां जाते.
टक्केवारीवर असे हे करून देताय.
होय.
बरं, द्या मोबाईल नंबर तुमचा.
एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस एकोणीस अठ्ठ्याऐंशी.
हम्म. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ही व्यापाऱ्याजवळ जी लाईन आहे सगळी, आणि बघून बघून त्या ठिकाणी हे करू शकताय. तर आपण शेतकऱ्यांच्या कालवडी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर नमस्कार, गाव कुठला आहे?
शिरडोन पंढरपूर.
शिरडोन पंढरपूर. बरं, किती महिन्याचा आहे कालवड?
मग नऊ दहा महिने पाडे.
दहा महिने पाडे.
हा, शेतकरी.
शेतकरी व्यापार आहे? शेतकऱ्याजवळ आहे का?
हा,
बरं, किती किंमत सांगताय?
वीस सांगतोय.
वीस हजार. मागणी झाली याला काय?
मागणी झाली बारा तेरा, बारा तेरा मागतील.
कितीपर्यंत? किती आलं तर सोडणार आहे?
सोडू सतरा अठरा.
सतरा हजार आलं सोडणार आहे.
होय.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी पाडे ही, तर कुणाला पाहिजे असेल तर आपण ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही देणार आहे. सतरा हजार आलं का देणार आहे असं मालकाचं म्हणणं आहे. धडाला चांगला आहे, पॅचला वगैरे चांगला आहे. कुणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्वद अकरा सतरा तेरा त्र्याऐंशी.
नव्वद अकरा सतरा तेरा त्र्याऐंशी. धन्यवाद. हो, किती महिन्याचा आहे?
चार पाच महिने आहे.
पाच महिन्याचा. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बरं बरं, माहीत नाही हो मला. किती किंमत सांगताय?
शेतकरी किंमत सांगतो सहा हजार रुपये.
सहा हजार. काय मागितलंय मालक?
मग ते तीन हजार रुपये.
काय सांगताय?
हां,
हां, मग काय आणायचं नाही, भाडं तर परवडतंय त्याला.
काय करा आता, हिला ना एक इकडे आठ हजारला या जोडीत होतं.
हा, आठला दिलं काय?
आठ लाख
आणि हे ह्याला कितीला द्यायचं आहे मग?
द्यायचं पाच पत्र पाच पत्र.
किती? पाच हजारापर्यंत काय?
हां,
बर बर बर.
अजून मस्त टायमिंग आहे, दोन वाजता की आता तर आलोय बाजारात, एक तासभर झाला येऊन.
हां हां, मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याहत्तर सत्तर बारा चौऱ्याहत्तर.
हा हा गाव कुठलं आहे तुमचं?
खेडबोस.
खेडबोस.
सारखं मी व्हिडिओ बघतोय असं गायाचं वासरांचं
बघताय काय? बरं बरं बरं. काय येते आता तुमचा व्हिडिओ. ठीक आहे, धन्यवाद.
येतंय माझ्यावर सारखं.
तुमचा आहे किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? राहू दे राहू दे. किती महिन्याचा आहे?
असं पावणे दोन वर्ष लावलाय.
दात लावलाय का? लावलाय गा माझ्यावर आलतंय
माझ्यावर येत नाही.
बरोबर नाही मग
भरवलं नाही बरोबर कळाय ते कोण ध्यान ठेवत नाही.
असं आहे का? म्हणजे जनावर जास्त असल्यामुळे एवढं लक्ष दिलं नाही.
हा, लक्ष द्या.
बर, किती काय किंमत सांगताय?
अठ्ठावीस हजार सांग.
काय मागणी होते याला?
काय नाही अजून.
हा मागितलंच नाही अजून.
नाही काय.
कधी आला बाजारात?
बाजार तासभर झालंय.
अजून कोणी मागितलंच नाही.
नाही नाही.
किती आलं तर देणार आहे मग?
बघूया आता काय.
तरी द्यायची किंमत. शेतकरी मित्रांनो, पॅचला वगैरे चांगला आहे. शेतकऱ्याजवळ कालवाडा आहे, दात लावलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. अं, द्यायची किंमत सांगा एक वीस पर्यंत सुटेल.
होय, वीस पर्यंत देऊ.
हां, द्या मोबाईल नंबर.
ती गडी गेलाय मोबाईल घेऊन.
तुमचं पाठ नाही काय?
हा हा, नाही हो.
मोबाईल पाठ नाही आहे तुमचा? बरं, असू द्या असू, ठीक आहे, धन्यवाद. तर मोबाईल नंबर नाही मामाकडं, बघून घ्या. बारकी एवढं हे व्यापारला नाही त्या इकडं व्यापार आहे तुमच्याकडले त्या.
आपल्याकडे
किती किती महिने आहे?
सहा सहा महिन्याच्या, पाच हा सहा सात सहा सात महिन्याच्या.
सहा सहा महिने कालवड आहे. ब्रीड कुठला आहे यांचं? त्याच्या
हा, याच्या याच्या
किती किंमत सांगताय जोडी?
जोडीचं पस्तीस हजार रुपये.
जोडीचं पस्तीस. आणि व्यवहारला बसल्यावर किती बरे सुटत
पंचवीस पर्यंत, पंचवीस सव्वीस जोडी.
जोडीची? तर बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटी त्या शेंग वगैरे हे केलेले ते पॅचला चांगले येते. तर कुणाला पाहिजे असेल तर एक पंचवीस ते चोवीस हजारापर्यंत जोडीचा व्यवहार होऊन जाईल. बारा बारा तेरा बारा तेरा हिशोबानं होऊन जाईल. तर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेरा छप्पन दहा दहा.
धन्यवाद साहेब.
हां, ठीक.
तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन लाईव्ह व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण आणि सर्वच प्रकारच्या कालवडी कव्हर केले, त्या खराब असतील किंवा चांगले असतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. धन्यवाद. या ठिकाणी सांगोला बाजाराचा कालवडीचा बाजार भरला जातोय. मित्रांनो, सांगोल्याचा कालवड बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. धन्यवाद.